Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
महाभारताची समीक्षा करणारा पहिला ग्रंथ डॉक्टर मधुकर सलगरे लिखित महर्षी व्यासांचा कृष्ण भगवान या समीक्षा ग्रंथास राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार प्रदान. लातूर येथील शासकीय महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर मधुकर सलगरे यांनी लिहिलेल्या महर्षी व्यासांचा कृष्ण भगवान या समीक्षा ग्रंथास श्रीरामपूर येथील वाचन संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार दोन मे रोजी सायंकाळी लातूर येथील सारथी हॉटेल येथे लेखक डॉक्टर मधुकर सलगरे यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. वाचन संस्कृती प्रतिष्ठानचे मुख्य मार्गदर्शक माजी प्राचार्य तुळशीराम शेळके यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर मधुकर सलगरे यांनी आजपर्यंत विविध विषयांवर संशोधनात्मक समीक्षात्मक नऊ ग्रंथ लिहिले आहेत. त्यांना आजपर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. महर्षी व्यासांचा कृष्ण भगवान या त्यांच्या समीक्षा ग्रंथात त्यांनी महाभारत व भगवद्गीतेची तटस्थपणे आणि चिकित्सकपणे समीक्षा केलेली आहे. महाभारताची समीक्षा करणारा हा पहिला ग्रंथ असल्याचे स्वतः लेखकाने म्हटले आहे. या पुरस्कार प्रदान सोहळ्यामध्ये ॲडव्होकेट वसंतराव उगले, माजी प्राचार्य तुळशीराम शेळके यांनी आपले विचार मांडून डॉक्टर सलगरे यांचे अभिनंदन केले. या सोहळ्याला माजी प्राचार्य तुळशीराम शेळके, ॲडव्होकेट वसंतराव उगले, डॉक्टर चंद्रकांत रायभोगे, कवी बी आर काळे, निवृत्त पोलीस उपाधीक्षक अंगद सुरके, ॲडव्होकेट हनुमंत वैद्य, बालाजी शेळके, बी टी सुडके, अशोक मोहोळे, प्रशांत रणदिवे, प्रिया रणदिवे, रोहित कांबळे, सतीश मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
तसंच या छोट्याशा पण महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी श्रीरामपूर आलेले आदरणीय प्राचार्य तुळशीरामजी शेळके सर आलेत, त्यांचे मी ऋण व्यक्त करतो. आणि एवढ्या दुरून यायचं आणि हा विषय घ्यायचा हे सोपं काम नाही. हा खरोखर आत्मीयतेचा भाग असल्यामुळे ते इथं आलेले आहेत. आणि सरांच्या सोबत जे टीम आहे श्रीरामपूरचे ते मला माहीत आहे, माझ्या परिचयाची मंडळी आहेत, त्यांचं देखील मी इथं आभार मानणं आवश्यक समजतो, आभार मानलंच पाहिजे. या श्रीरामपूरच्या मंडळाने, प्रतिष्ठाननी या माझ्या ज्या पुस्तकाला पुरस्कार दिलेला आहे त्याच्याबद्दल मी खरंच या मंडळाचंच कौतुक करतो, अभिनंदन करतो. मी स्वतः करतो. मी क्रिटिकली मुद्दाम बोलतो आहे, क्रिटिकल स्पीच या पद्धतीने यायला लागतं. पुरस्कार देणारे ते आहे, सर विचारले तो वेगळा भाग झाला, पण खरोखरच या पुस्तकासाठी योग्य पुरस्कार आहे का आहे ते पाहावंही लागतं.
परंतु हा पुरस्काराचं रूपांतर माझ्या मते राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दखल घ्यावी आणि पद्म पुरस्कारापर्यंत सरांची निवड व्हावी ही आमची इच्छा अपेक्षा आहे.
या ग्रंथाला राज्यस्तरीय अशा प्रकारचा पुरस्कार जो आहे निवड झाली आहे तो मी असा आणि तो जागतिक मराठी दिन, वाचन संस्कृती दिवस या निमित्तानं हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.